आता सध्याचा नवीन ट्रेंड आहे असं आहे की आपण त्यामध्ये सौंदर्य वाढवणे. कॉस्मेटिक प्रोसिजर म्हटलं तर आपल्याकडे बऱ्याच गोष्टी होतात. फेशियल एक्सप्रेशन पासून तर फेशियलमध्ये तुम्हाला कुठले नवीन चेंजेस पाहिजे ते आपण करू शकतो. की आपल्याला हे पिगमेंटेशन, मुरुम, खड्डे किंवा पिंपल्स का येतात? मुलांमध्ये म्हटलं तर हेअर फॉलचे प्रमाण खूप जास्त आहे, स्मोकिंग खूप जास्त सर्रास चालू आहे, तर त्यामुळे मेंटली स्ट्रेस वाढतो. आणि आजकालच्या पिढीत असं आहे की काही ठिकाणी एवढं आहे की नंबर ऑफ प्रिस्क्रिप्शन आहे त्यांच्याकडे, म्हणजे विदाऊट प्रिस्क्रिप्शनच ते ऍड बघून हे आणतात ते आणतात, म्हणजे ए एच ए लावताय, बी एच ए लावताय, बरंच काही काही यूज करताय. तेलाचा जेवढा पाहिजे तेवढा इफेक्ट तर येऊ शकत नाही, कारण त्याने फक्त ब्लड सर्क्युलेशन होऊ शकतं, पण केस वाढणार नाही त्याने. टक्कल पडणे म्हणजे हे लगेच आपण म्हणू शकत नाही की हा एक आजार वगैरे असं काही, तर हे कधी कधी जेनेटिक पण असू शकतं.
ओके.
जर तुमचा हेअर फॉल असेल, स्टार्टिंग जर असेल, तर त्यासाठी आपण P R P, G F C, exosome किंवा हेअर बूस्टर हे ट्रीटमेंट करू शकतो. सर्जिकल रायनोप्लास्टी वेगळी आणि नॉन सर्जिकल वेगळी. नॉन सर्जिकल मध्ये पण दोन टर्म आहे. बऱ्याच जणांचे लिप्स, वरचा लिप्स थोडासा बारीक असतो, तर त्यामध्ये पण आपण लिप्स व्हॉल्यूम क्रिएट करण्यासाठी लिप फिलर्स यूज करू शकतो.
बरोबर.
पण असं फक्त नाही करू शकत एखादा फोटो ऑनलाईन मला अशाला असंच पाहिजे, डायरेक्ट ट्रान्सफॉर्मेशन तर नाही करू शकत. पण जर त्यांना ट्रान्सजेंडरला फिमेल लुक पाहिजे असेल तर फिमेल लुकसाठी आपण कुठपर्यंत जाऊ शकतो, काय काय प्रोसिजर करू शकतो, हे त्यांना पहिले तर आपल्याला समजावून सांगावं लागतं.